आ आ आ कारण दोन वर्षापूर्वी मी पॅरालिसिस या आजाराने आजारी होतो आणि गायकी ही सोडलेली होती, परंतु आपल्यासमोर सादर होत आहे. पहिल्यासारखा आवाज चालणार नाही. जी काही चुका होतील त्या गोड मानून घ्याल अशी विनंती करतो. अरे माझ्या जीवनात अंधार होता, माझ्या जीवनात अंधार होता, प्रकाशिले मला भीमाने. मग माझ्या जीवनाला अर्थच नव्हता, उद्धारिले मला बाबा भीमाने. आणि अशा बाबासाहेबांचे गुरु, ज्यांना गुरु बाबासाहेबांनी मानलं, शेवटपर्यंत गुरुचे विचार घेऊन शेवटपर्यंत आपलं जीवन अर्पिलं बाबासाहेबांनी. आणि म्हणून म्हणायचं आहे, अरे थोर चेला गुरु गौतमाचा. कारण आपण पाहतो अनेक गुरु शिष्य आपण पाहतो, परंतु हे गुरु आणि शिष्य या विश्वास त्याला तोड नाही, असे हे गुरु शिष्य होऊन गेले. आणि म्हणून म्हणायचं आहे, थोर चेला गुरु गौतमाचा, थोर चेला गुरु गौतमाचा एक भीमराज होऊन गेला. थोर केला गुरु गौतमाचा एक भीमराज थोर केला थोर केला गुरु गौतमाचा, थोर केला गुरु गौतमाचा एक भीमराज होऊन गेला. थोर केला. या ठिकाणी महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध गायिका श्यामल दिमदिमे यांच्याकडून भेट मिळाली आहे. संघटना आभारी आहे. थोर केला गुरु गौतमाचा एक भीमराज होऊन गेला. अरे थोर केला गुरु गौतमाचा एक भीमराज होऊन गेला. गुरुवानी अहो गुरुवानी गुरुवानी भीमाच्या बळाने, गुरुवानी भीमाच्या बळाने या कोटी कोटींचा उद्धार केला. गुरु आणि भीमाच्या बळाने कोटी कोटींचा उद्धार केला असं काय म्हणायचं आहे? तर कीड जातीची लागून सारा, कारण बाबासाहेबांच्या जन्माच्या अगोदरचा काळ पहा. या ठिकाणी उच्च नीच असा जातीभेद मानला जात होता आणि म्हणून म्हणायचं आहे कीड जातीची लागून सारा हा देश नरकात पडला बिचारा. ओ कीड जाती कीड जातीची लागून सारा, आदेश नरकात पडिला बिचारा. कारण आपण पाहतो बाबासाहेबांनी जे संविधान दिलं त्या संविधानामध्ये समानता, बाबासाहेबांनी समानता दिलेली आहे. आणि म्हणून आणि म्हणून आज आपण सर्व जाती धर्माचे लोक एकत्र नांदत सुखाने नांदत आहोत म्हणून म्हणायचं आहे. कीड जातीची लागून सारा, हा देश नरकात पडला बिचारा. कीड जातीची लागून सारा, हा देश नरकात पडला बिचारा. मग आज अरे मांग सांबार भरून घे भलाई, मांग सांबार भरून घे भलाई, नीट असता गमे आज मेला कोण मेला. आमची मुलगी तृप्ती रुपेश मोरे, कारण रुपेश मोरे हे आमचे मावस भाऊ आहेत, तिच्याकडूनही भेट मिळालेली आहे, संघटना आभारी आहे. गौतमाच्या अरे गौतमाच्या विचारात तारू लागला भीम येते आकारू. गौतमाच्या विचारात तारू लागला भीम येते आकार. तारू द्याये.
येऊन बसला, तोच तारका येऊन बसला, तोच किनाऱ्याला येऊन गेला. आज ना तर आज ना तर उद्या भारताला भूत नेईल वरच्या थराला. आज ना तर उद्या भारताला अरे भूत नेईल वरच्या थराला. याच मार्गाने अहो याच मार्गाने याच मार्गाने जाणे जगाला, याच मार्गाने जाणे जगाला, शेवटी हेच सांगून गेला. शेवटी या गीताचे कवी माझे गुरुवर्य वामनदादा कर्डक शेवटी काय म्हणत आहेत? आज जीर्ण रूढी तू वामन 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 वामन. जीर्ण आज जीर्ण रूढी तू वामन सोडविता इथे मानवाला, सोडविता इथे जीर्ण रूढ जीर्ण रूढी तुनी आज जीर्ण रूढी तू वामन सोडविता इथे साध घाला, अरे साध घाला भीमा गौतमाला, साध घाला भीमा गौतमाला, धाव घेती गुरुच्या केला, तोड दिला. तोड दिला गुरु गौतमाचा, तोड दिला गुरु गौतमाचा, एक भीमराज होऊन गेला. गुरु आणि भीमाच्या बळाने, गुरु आणि भीमाच्या बळाने, कोटी कोटी पाऊलात गेला.